दीनदुबळ्यांचे आधारवड, गरिबांचे कैवारी म्हणजे डॉक्टर शशिकांत अहंकारी. मधुकरराव चव्हाण. खुदावाडी ग्रामस्थांकडून भूमिपुत्राला आदरांजली कार्यक्रम संपन्न. आरोग्यदूत पुस्तकाचेही मान्यवरांच्या हस्ते झाले प्रकाशन. अणदूर हॅलो मेडिकल फाउंडेशन संस्थेचे कार्य तुळजापूर, लोहारा, अक्कलकोट व उमरगा तालुक्यातून चालू असून कोणत्याही आपत्ती काळामध्ये गोरगरिबांच्या गरजा ओळखून त्यांना संसारोपयोगी साहित्यासह आवश्यक बाबींची वेळेवर पूर्तता करण्याच्या माध्यमातून निराधार लोकांना आधार देण्याचे काम हॅलो संस्थेच्या माध्यमातून डॉक्टर शशिकांत अहंकारी यांनी केले आहे. आपत्ती काळात गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणारे डॉक्टर शशिकांत अहंकारी यांच्या अचानकपणे जाण्याने मोठी पोकळी निर्माण झाली असून ही पोकळी कधीच भरून निघणार नाही. डॉक्टर शशिकांत अहंकारी हे दीनदुबळ्यांचे आधारवड आणि गरिबांचे कैवारी होते, असे मत माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांनी व्यक्त केले. ते खुदावाडी ग्रामस्थांच्या वतीने आयोजित भूमिपुत्राला अभिवादन या कार्यक्रम प्रसंगी व्यासपीठावरून बोलत होते. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर सिद्धरामप्पा खजुरे, अणदूरचे सरपंच रामचंद्र आलुरे, माजी उपसरपंच पांडुरंग बोंगरगे, ॲडव्होकेट दीपक आलुरे, महादेवप्पा नरे, सरपंच श्रीमती सरोजनीताई कबाडे, महादेव अण्णा चिंचोले, चेअरमन अमोल नरवडे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. व्यासपीठावरील मान्यवरांचा महादेव अण्णा चिंचोले यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. हॅलो मेडिकल फाउंडेशन संस्थेचे अध्यक्ष तथा खुदावाडी गावचे भूमिपुत्र डॉक्टर शशिकांत अहंकारी यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये पूर्वनियोजनाप्रमाणे एक विद्यार्थी एक झाड या संकल्पनेनुसार प्रातिनिधिक स्वरूपात दोन विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यासाठी रोपटे भेट म्हणून देण्यात आले. यावेळी डॉक्टर शशिकांत अहंकारी यांच्या जीवनपटावर आधारित पत्रकार दयानंद काळुंके लिखित आरोग्यदूत या पुस्तकाचे माजी मंत्री मधुकरराव चव्हाण व व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. आरोग्यदूत या पुस्तकाविषयी संपादक दयानंद काळुंके यांनी पुस्तकविषयीची पार्श्वभूमी सर्वांसमोर मांडली. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर सिद्धरामप्पा खजुरे यांनी बालपणीच्या आठवणींना उजाळा देताना त्यांना अश्रू अनावर झाले आणि भर व्यासपीठावर त्यांनी अश्रूंना वाट मोकळी करून दिली. अणदूरचे सरपंच रामचंद्र आलुरे, ॲडव्होकेट दीपक आलुरे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक महादेवप्पा नरे, शरणाप्पा कबाडे, इंदुमती कबाडे यांनीही आपल्या मनोगतातून डॉक्टर शशिकांत अहंकारी यांच्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर संतोष पवार यांनी केले, तर आभार मुख्याध्यापक मनोहर घोडके यांनी मानले. यावेळी कार्यक्रमासाठी आलेल्या सर्वांना आरोग्यदूत हे पुस्तक भेट म्हणून देण्यात आले. कार्यक्रमास खुदावाडी येथील अहंकारी परिवारासह गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटीसह विविध समित्यांचे पदाधिकारी व सदस्य, ग्रामस्थ, युवक त्याचबरोबर हॅलो मे मेडिकल फाउंडेशन संस्थेच्या भारत वैद्य कार्यकर्त्या, कार्यकर्ते, पत्रकार बांधव, संत विनोबा भावे विद्यालयाचे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपादक सचिन तोगी यांच्यासह वृत्तनिवेदक प्रसन्न कंदले, Dharashiv News, Andur, Dharashiv.